कुणी कल्पनाही करू शकत नाही अशा प्रकारचं विघ्न यवतमाळमधील एका लग्न सोहळ्यात आलं होतं. मंडपात जेवणाच्या पंक्ती बसल्या असताना अचानक असं घडलं की भरल्या ताटावरून लहान थोर उठून पळाले होते. नेमकं असं काय घडलं पुढे पहा. त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यवतमाळच्या नेर तालुक्यातील कामनदेव इथे लग्न सोहळ्यादरम्यान हा धक्कादायक प्रकार गेल्या मे महिन्यात घडला होता. इथे गावातील मंदिरात हा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. लग्न लागल्यानंतर वधूवराकडील पाहुणे मंडळी जेवणाला पंक्तीत बसले होते. जवळजवळ चाळीस ते पन्नास वऱ्हाडी या पंक्तीमध्ये बसले होते. यावेळी अचानक मधमाशांचं पोळं उठलं आणि वऱ्हाडी मंडळींवर हल्ला चढवला. अनेकांना चावा घेतल्याने एकच धावपळ उडाली. यात पन्नासहून अधिक वऱ्हाडी मंडळी जखमी झाली. आग्या मोहोळमधील माशांनी चावा घेतल्याने वेदनेने वधूवरसह दोन्हीकडील पाहुण्यांची एकच पळापळ झाली. बचावासाठी काहींनी नाल्याच्या पाण्यात उड्या मारल्या, मात्र दोन लहान मुलांसह अनेक महिला मधमाशांच्या चाव्यामुळे गंभीर जखमी झाल्या. ज्या मंदिरात विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता तेथीलच मधमाशाचे पोळे अचानक उठले. अनेक जणांना मधमाशांनी चावा घेतला. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकारामुळे लग्न मंडपात एकच गोंधळ उडाला होता. पंक्तीत बसून जेवण सुरू असतानाच हा धक्कादायक प्रकार घडला. लहान थोर सर्वजण भरल्या ताटावरून उठून पळाले.